SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात गुरुवार दिनांक 23 जुलै रोजी 17 नवीन कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 430 इतकी झाली असून त्यातील 301 रुग्ण बरे होऊन त्यांची घरवापसी झाली, तर 101 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. तर दुसरीकडे गुरुवारी रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून 10 रुग्ण हे पूर्णतः बरे होऊन त्यांचीही घरवापसी करण्यात आली. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले. सिन्नर तालुक्यात गुरुवार दिनांक 23 जुलै रोजी दुपारी एकूण 17 कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने चिंतेत भर पडली आहे. त्यात शहरातून 11 तर ग्रामीण भागात 6 रुग्णांची नोंद झाली आहे. सिन्नर शहरातील सरदवाडी रोडवर 5 रुग्ण आढळले आहे. त्यात 52 व 79 वर्षीय महिला, 32, 40, 49 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. शिवाजीनगर येथे 32 वर्षीय पुरुष, मॉडर्न कॉलनी 39 वर्षीय पुरुष, वृंदावन नगर 48 वर्षीय पुरुष, डोकेनगर भागात 43 वर्षीय पुरुष, सोनार गल्लीत 71 वर्षीय महिला, गवळीवाडी येथील 42 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. तर ग्रामीण भागातील ठाणगाव येथे 37 वर्षीय पुरुष, बारागाव पिंपरी येथील 42 वर्षीय पुरुष, सोनारी येथील 33 वर्षीय पुरुष, वडगाव पिंगळा विंचूर येथील 33 वर्षीय पुरुष, पाटोळे येथील 36 वर्षीय पुरुष, माळेगाव येथील 32 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. त्यातच गुरुवार दिनांक 23 जुलै रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून 10 रुग्ण हे पूर्ण बरे होऊन त्यांची घरवापसी झाल्याने बरे होणाऱ्या रुग्णांची संख्या ही 311 झाली आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी रुग्णालयातील आरोग्य विभागाचे आभार मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी वडजिरी येथील कोरोना पॉझिटिव्ह पेशंट आहे. तर मी प्रथमतः जेव्हा मला घशात दुखायला लागले तेव्हापासून मी कुटुंबापासून 8-10 दिवस बाजूला झालो, स्वतःला होम क्वारंटाईन करून घेतलं आणि त्याच्यामुळं माझ्या कुटुंबातलं कुणीही पॉझिटिव्ह नाही आलं, त्याचा मला आनंद वाटतो. आणि गावातही कुठल्या लोकांच्या आम्ही संपर्कात गेलो नाही, त्यामुळं आनंद वाटतो आहे का गावात पण मी त्याचा प्रसार रोखू शकलो. आणि त्यानंतर मी इथं इंडिया बुल्स इथे आम्हाला ॲडमिट केले, तिथं पण चांगली सुविधा मिळाली. त्यानंतर इथं 3 दिवसानंतर रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर इकडं सिन्नरला शिफ्ट केलं, तिथं पण चांगली सुविधा आहे. परंतु एक कमतरता भासती, गरम पाणी आणि वाफ द्यायची सिस्टीम इकडे दिली तर बरं होईल माझ्या मते, असं वाटतं मला. आणि बाकीच्या सुविधा चांगल्या आहे. आणि कोविड-19ला घाबरायचं काही काम नाही आहे. कोविड-19 एकदम साधा थंडी तापासारखा आजार आहे, परंतु जेव्हा घरातून काही विषय चांगले खरोखर महत्त्वाचे काम असेल त्यावेळेसच प्रत्येकाने घराच्या बाहेर निघावे, अन्यथा सगळ्यांनी घरात राहायला पाहिजे.
नमस्कार. आत्ता आपण बघतोच आहोत आपल्या DCHC Sinnar येथून 10 रुग्णांना आपण आज येथे कोरोनामुक्त होऊन डिस्चार्ज करत आहोत. सर, हे जे काही रुग्ण आपल्याकडे येत आहेत तर त्यातले रुग्ण बऱ्यापैकी आपल्याकडं म्हणजे साधारण 78 ते 80% रिकव्हरी रेट त्यांचा आहे. आणि आत्ता आपल्या इथे म्हणजे ऑक्सिजनची व्यवस्था आहे, त्यावर बऱ्यापैकी रुग्णांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. सेंट्रल लाईन ऑक्सिजनचेही काम आपल्या रुग्णालयामध्ये चालू आहे. जवळजवळ म्हणजे डेली एक 6 ते 8 रुग्णांना ऑक्सिजनची गरज आजच्या घडीला भासत आहे. आणि विशेष म्हणजे ह्या ऑक्सिजनच्या थेरपीवर बऱ्याच रुग्णांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्हाला आनंद वाटत आहे की जास्तीत जास्त रुग्णांना येथून डिस्चार्ज मिळत आहे. तरी आता जो काही रुग्णसंख्या विचारात घेता आपल्या सिन्नर शहरामध्येही पूर्ण कंटेनमेंट झोन हा जाहीर झालेला आहे. तेव्हा या कंटेनमेंट झोन जो आपण डिक्लेअर केला आहे त्याचा कोरोनाची चेन ब्रेक होण्यासाठी उपयोग व्हावा हीच म्हणजे आज आपल्याला सिन्नरकरांकडून अपेक्षा आहे. प्रशासन तर सर्वत्र सतर्क आहेच आहे, पण नागरिकांनी त्या संदर्भाने काळजी घेणं गरजेचं आहे. आणि कंटेनमेंट झोन असल्या कारणाने कुणीही घराबाहेर पडू नये आणि स्वतःची काळजी चांगल्या पद्धतीने घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण पुढच्या 14 दिवसांमध्ये कोरोनाची जी काही चेन वाढत चालली आहे ती कुठेतरी ब्रेक करण्यामध्ये यशस्वी ठरू.